मोनोरेलचे कर्मचारी जे आहेत ते देखील संपावरती जात आहेत. बेस्ट संपापाठोपाठ मोनोरेलचे कर्मचारी संपावरती, मोनोरेलचे 200 कर्मचारी संपावरती गेलेत. गेल्या 2 महिन्यांपासून पगार मिळत नसल्याची तक्रार त्यांनी केलेली आहे. मुंबईकरांसाठी आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. बेस्टनंतर मोनोरेलचे कर्मचारी देखील संपावरती. आनंद पांडे माझे सहकारी आपल्या सोबत. आनंद, काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच वैभव, मोनोरेलचे जे कर्मचारी आहेत 200 कर्मचाऱ्यांना आतापर्यंत त्यांनी पगार मिळालेले आहे 2 महिन्यापासून आणि ते लोक संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या माझ्या सीपीआरओ जे आहेत मोनोरेलच्या कार्यकर्त्यांच्याशी बोलणं झालेली आहे. त्यांनी सांगतायत की आम्ही त्यांना पेमेंट देण्याची सुरुवात केली आहे, हे लोक संपावर जाणार नाही असा दावा केलेला आहे.
नक्की आनंद, पण आपण बघितलं एकतर दुसऱ्या टप्प्यातली मोनो अजूनही सुरू झालेली नाहीये, त्याचं नेमकं काय होतं याच्यावरती प्रश्नचिन्ह. आधीच्या मोनोत आधी आग लागली, त्याच्यानंतर बंद होती, पुन्हा सुरू झाली. एकूणच सगळा घोळात घोळ घातलेला आहे मोनोचा.
हो, नक्कीच वैभव, तुम्ही पाहिला तर काही दिवसामध्ये मोनोरेलच्या हाल झालेली आहे आणि मोनोरेल काही महिना बंद होती, आग लागली होती, त्याच्यानंतर मोनोरेल मध्ये मध्ये बंद पडत होती आणि काही त्याचा मोठा मोठा प्रॉब्लेम झाला. आतापर्यंत मोनोरेलच्या दुसऱ्या टप्प्याचे काम पूर्ण झालेला नाहीये आणि लोकांच्या अजूनपर्यंत समस्या समोर जावं लागत आहे.
नक्कीच आनंद, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
वैभव.
जर आपण बघतो आता हत्यार उपसलेल्या आहे संपाचं मोनोरेलच्या कर्मचाऱ्यांनी देखील.